शासकीय इंग्रजी माध्यम निवासी आश्रमशाळा मुंढेगाव येथील शैक्षणिक वर्ष 2025-26 साठी पहिलीच्या ॲडमिशनसाठी उपस्थित सर्व नाशिकचे पालक यांचं मी शाळेच्या वतीने स्वागत करतो. नाशिकसाठी आपल्याकडे 14 अर्ज प्राप्त झालेले होते, त्यापैकी 7 मुलांसाठी आणि 7 मुलींसाठी अर्ज आलेले आहेत. आपण तीन तीन यामधून 7 अर्जांमधून आपल्याला 3 मुलं आणि 3 मुलींचं सिलेक्शन करायचं आहे. यासाठी आपण लकी ड्रॉ काढणार आहोत. तर यासाठी 2 पालकांनी इथे यायचं आहे लकी ड्रॉ काढण्यासाठी.
या एक दोन पालक या पटकन, चला एक दोन पालक या ना, या तुम्ही या, एकच एकच जण या, एका जण. सर्वात सुरुवातीला आपण मुलांचे अर्ज क्रमांक माहिती आहे तुम्हाला प्रत्येकाला?
हो.
अर्ज क्रमांक प्रत्येकाला माहिती आहे. 12 नंबर हर्षद सुभाष पालवे. कोण आहे का हर्षद सुभाष पालवे?
नाही नाही आले.
नाही आहे. या, नाव पहा व्यवस्थित.
पण सर, जे नाही आले त्याचे पण घेणार आहे.
मग ज्यांनी अर्ज भरलेला आहे ते सर्व
मग ते त्यांना पालक नसले तर?
सर्व
असू द्या ना, काही नसले तर काय, तुम्ही आहे ना,
माहीत तुम्ही आहे ना, आणि शूटिंग चालू आहे आपल्याकडे.
हा, पण मग त्यांना जर काळजीच नाही तर मग ते काय करणार?
हा तुम्ही आहेत ना, मग ते कसं असतं,
मग आता त्यांचा प्रश्न होता, त्यांनी यायला पाहिजे होतं.
हा, मग ते तर आम्ही तेच म्हणतो असं जे नाही तर मग त्यांच्या इथे पोरांचं नाही घेणार.
हां,
तसं नाही करत आपल्याला. जेवढे अर्ज आहेत तेवढे आपल्याला सर्वांचे करावं लागतील.
ते तर आहे तुमच्या बरोबर आहे.
हा नाही नाही तसं नाही करत.
तुम्ही आहे ना प्रतिनिधी म्हणून तुम्ही आहेत ना उपस्थित, आहे की नाही?
तुम्ही आहेत ना, आपण व्हिडिओ शूटिंग आहे,
ते तर आहे, पण मग
हां,
आपली व्हिडिओ शूटिंग आहे, सर्व गोष्टी आहे, काही अडचण नाही.
नाही, तसं नाही आमचं म्हणणं का बा त्यांना जर त्यांची काळजी नाही
ऐका, उपस्थित राहणे बंधनकारक नाही.
असं आहे का?
हा असं झालं, बरोबर आहे नंबर
आपण आपल्या नियमाप्रमाणे करणारच आहे की
हा,
80 लकी सदानंद खोकले. या, नाव बरोबर पाहायचं, लकी सदानंद खोकले.
आले पालक?
46 ओम ज्ञानेश्वर साबळे. आलेले आहे कुणी? ओम ज्ञानेश्वर साबळे नाही.
नाही
84 गणेश सदाशिव पारवे. आलेले आहे कुणी? गणेश सदाशिव पारवे.
नाही
161 जयेश देवीदास कोरडे. आलेले आहे.
आलेले.
54 गणेश संतोष खोडे. आलेले आहे.
आणि 187 शेवटचा वेदांत गोविंदा खोडे. कोणी आलेले आहे का? आलेले.
हॅलो,
7 चिठ्ठ्या आहे का? मोजून घ्या बरोबर
हां बोला. हां.
आहे, बरोबर आहे. बरं, कुणाला काही अडचण, कुणाची काही शंका वगैरे आहे का?
गोविंदा बोला.
हा नाही, बंद करा त्याला.
सात अर्ज आलेले होते, 7 चिठ्ठ्या आपण त्याच्यात टाकलेल्या आहेत.
आधी चिठ्ठ्या
याच्यापैकी आता 3 चिठ्ठ्या आपल्याला काढायच्या आहेत.
या, तुम्ही बसा. अजून दुसरं कोणतरी या चिठ्ठी काढायला. एक जण पालक कोणी पण येऊन, कोणी येऊन जा, कोणी येऊन जा. या लोक व्यवस्थितपणे हलवायची, हलवून एक चिठ्ठी काढायची. एक चिठ्ठी काढल्यानंतर ती सगळ्यांना दाखवायची कोणता नंबर आहे, बरोबर. हलवून घ्या व्यवस्थित, न पाहता काढायची चिठ्ठी. काढा. नाव वाचा तुम्ही स्वतः.
हर्षल सुभाष पालवे 12 नंबर.
हर्षद सुभाष पालवे आलेले आहे का?
इकडे इकडे दाखवा यश.
हा नाही, हर्षद सुभाष पालवे झाला. परत एकदा हलवून घ्या, दाखवा इकडे चिठ्ठी, हलवून घ्या, दाखवा चिठ्ठी काढून.
गव्या माऊलीचा असेल.
ओम ज्ञानेश्वर साबळे.
ओम ज्ञानेश्वर साबळे आलेले कुणी?
साबळे 43 नंबर.
43 नंबर, 46 नंबर ओम ज्ञानेश्वर पालवे.
46 46.
परत बंद करा. तुम्हाला काढायची का एखाद्याला? काढायची असेल तर येऊन जा, तसं काही अडचण नाही.
काढायचे का?
या या.
नाही, ओके, या काढून हलवून घ्या एकदा.
वेदांत गोविंदा खोडे.
हा हा, तिकडे दाखवा, तिकडे कॅमेऱ्याकडे.
वेदांत गोविंदा खोडे.
वेदांत गोविंदा खोडे आलेले आहे का कोणी?
गोविंदा खोडे.
हा, तुम्ही स्वतः या. 187 नंबर, 12 नंबर आणि 46 नंबर असे 3 मुलांचे नंबर त्या ठिकाणी लागलेले आहेत. बस, आता आपण मुलींच्या नंबरकडे जाऊया. 141 नंबर ईश्वरी प्रवीण पालवे आलेले आहे कोणी? हा, या एक जण या कोणीतरी लेडीज पैकी या कोणतरी या या या. ईश्वरी, याच्यात काही आहे का पाहून घ्या आधी. हा, 141 नंबर ईश्वरी.
हॅलो.
पुढचा नंबर 133 दुर्गा विलास खोडे आलेले आहे कोणी?
हम्म.
नंबर पाहून घ्या व्यवस्थित.
हो.
पुढे 166 नंबर चंचल सचिन महाले आलेले. 99 नंबर वेदिका सुरेश पारधी. 162 नंबर गौरी विलास दिवे. 180 नंबर गौरी केशव पालवे. आणि 134 नंबर प्राची साईराज गोहिरे आलेले. हे नंबर काढून घे, बंद करा. नंबर या एक जण कोणी पण आता हलवून एक एक ती काढून घ्यायची, कोणी पण या एक जण. ती लहान मुलगी का, ती लहान मुलगी, हा मुलीच्या हाती काढ. ये पटकन ये बेटा, चल लवकर. तुम्ही या, तुम्ही या, घेऊन या तिला.
याला
हा तू ये, तो विद्यार्थी आमचा. चल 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 लवकर. एक काढायची या. दाखव तिकडे.
काय नाव आज?
ईश्वरी ईश्वरी प्रवीण पालवे.
141.
141 नंबर ईश्वरी प्रवीण पालवे आहे कोणी? ठीक. अजून दुसरा कोणी काढतं का? काढायचे याचे असते.
हो का?
हा ठीक आहे, हलून घे व्यवस्थित, हलून घे, हलून घे एकदा.
हॅलो,
हा त्याला हलून घे, बघायचं नाही त्याच्यामध्ये. हा हा काढून घ्यायची, एकच काढायची. दाखव कॅमेऱ्याकडे दाखव,
नंबर दाखव, नंबर.
नंबर नावाच.
नंबर वाच.
वेदिका सुरेश पवार.
नंबर किती आहे?